डॉक्टर तेजश्री योगेश पाटेकर यांना मानिनी स्वयंसिद्धा पुरस्कार प्राप्त झाला असून ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आले. तेजश्री योगेश पाटेकर यांनी आभार व्यक्त करत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर तेजश्री योगेश पाटेकर. नाशिकमध्ये गेल्या बारा वर्षापासून रेडिओलॉजी या फील्डमध्ये मी सेवा देत आहे आणि गेल्या नऊ वर्षापासून Innovision sonography and imaging centre ह्या जुना गंगापूर नाक्यावरच्या माझ्या सेंटरमध्ये मी पेशंटची सोनोग्राफी आणि अनेक डायग्नॉस्टिक इन्व्हेस्टिगेशन करून सेवा देत आहे. आणि गेल्या बारा वर्षात मी पेशंटला दिलेल्या सेवेची दखल माय महानगर मानिनीने घेऊन मला स्वयंघोषित पुरस्कार, स्वयंसिद्धी पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजनेही मला माझ्या कार्याची दखल घेऊन माझ्या सेंटरला भेट देऊन मला शुभेच्छा दिल्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजचे मी आभार मानते. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.